नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. बघा, खूप दिवस झाले आपला व्हिडिओ आला नाही, काही कारणास्तव टाकला गेला नाही व्हिडिओ. आपली घरच्या वावरातली गंजी काढलेली आहे आणि त्या गंजीला आपल्याला म्हणजे पावणे दोन एकर कमी थोडं क्षेत्र आहे ते आपण मोजलं. आता त्या कामातच आपण बिझी होतो थोडं. पावणे दोन एकर कमी आहे ते काही गुंठे, आणि त्यात आपल्याला सव्वीस कट्टे झालेले आहे. सव्वीस कट्टे म्हणजे एक पासष्ट किलोचा कट्टा जरी धरला तरी सो सतरा क्विंटल सतरा क्विंटल होत होतो. म्हणजे आपल्याला त्या पावणे दोन एकर क्षेत्रामध्ये सतरा क्विंटल झालेला आहे क्विंटल. आणि त्या वावरात पण आपण हे असेच हे असं जे सिंगल सातवा तास सोडलेलं होतं ते असेच होते, परंतु ते पण आहे आणि हे पण आहे. हे बघा मित्रांनो, काय झालं त्या वावराच्या म्हणजे ते पेरणीचं आधी होतं, अठ्ठावीस ऑक्टोंबरचं होतं, परंतु मधामधात त्यावर धुवारी पण गेली, दवाळ पण गेलं आणि वरचे जे काही फुलं येणारे होते किंवा काही थोड्याफार प्रमाणात ते असे म्हणजे भरल्या नाही गेले किंवा मग पोचट राहिले, ते मेले काही फुलं. अशा प्रकारे म्हणून आपल्याला त्या पावणे दोन एकर क्षेत्रामध्ये अठ्ठावीस अठ्ठावीस सॉरी सव्वीस कट्टे झालेले आहे, म्हणजे पावणे सतरा क्विंटल म्हणजे दहाचा आपल्याला तिथं ॲव्हरेज लागला. परंतु माझं मत असं आहे मित्रांनो, जे हे आपण सातवं तास सोडलेलं होतं, सातवं तास सोडलं होतं, आपण म्हणत होतो की जे आपल्याला फवारा मारायला किंवा पायपा उचलायला असं वगैरे मदत होईल. पण कसं आहे मित्रांनो, सोडू नका तास, तास सोडू नका. जर आपण तास सोडलंच नसतं तर माझ्या त्या पावणे दोन एकरामध्ये सदोतीस वही होत्या, वही म्हणजे सदोतीस अशा पट्ट्या होत्या आणि सदोतीस पट्ट्या <clears throat> म्हणजे सदोतीस तास कमी झाले माझ्या त्या क्षेत्रामध्ये, सदोतीस तास कमी झाले. <clears throat> जर सदोतीस वही म्हणजे सदोतीस गुणिला सहा असे झाले आपले सात दुने चौदा, आणि सद सदोतीस गुणिला सहा, साईन दोन्ही बारा, दोनशे बावीस, दोनशे बावीस संपूर्ण वावरात तासं झाले आणि त्यामध्ये सव्वीस तासं, सदोतीस तासं कमी म्हणजे सव्वीस तासाला आपल्याला सतरा क्विंटल झालेले आहे. तर आपण दोनशे बावीस सतराशे भागेला दोनशे बावीस असे ते सात पॉईंट पासष्ट <clears throat> सात पॉईंट म्हणजे एका तासाला सात साडेसात किलो साडेसात किलो असा चना झालेला आहे. आणि आपल्या त्या सदोतीस तासाला आपल्याला दोन ऐंशी म्हणजे दोन क्विंटल ऐंशी किलो असा हरभरा कमी झाला आहे आपल्याला. दोन क्विंटल ऐंशी किलो म्हणजे सहा चूक चोवीस, सहा चूक चोवीस, सहा पंचतीस, साडेचार कट्टे, चार साडेचार कट्टे असा आपल्याला हरभरा त्यामध्ये कमी झालेला आहे. कारण तास जे आहे हे बघा अजूनही मोकळं तास आहे, तास मोकळा आहे. हे बघा इथं इथं पण तास तसंच मोकळा आहे. फवारासुद्धा मारता येतो. आपण असंही केलं काय आणि तसंही केलं काय. <clears throat> आपला त्या वावरातला तुम्हाला माहितीच आहे, दुसरं आपलं क्षेत्र आहे सहा एकराचं, त्या एकरात पण आपण सोडलेलं नाही. इथं सोडलेलं आहे, घरच्या वावरात सोडलं होतं, इथं पण सोडलेलं आहे. त्या वावरात केलेल्या क्षेत्रात आपण व्हिडिओ टाकूच, त्या ठिकाणी आपण सोडलेलं नाही. <clears throat> त्या ठिकाणी पण आपण असेच या बाजूला असं असं करू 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 आपण पायपं टाकल्या आणि हरभरा जो म्हणजे पे फवारणीवाला होता तो तर सरसकटच गेला. ज्या ठिकाणी त्याचे पावलं पडले त्या ठिकाणी दोन तीन घाटे फुटले, पण बाकीचे घाटे वाचले ना, म्हणजे मग तेवढा ॲव्हरेज आपल्याला जास्त आला असता. म्हणून माझं मी या मताचा आहे, मला बाकीच्या वर तो म्हणजे मत माझं ठोठवायचं नाही कोणाला, ज्याला पटते तो त्याच्या हिशोबाने करते. माझं असं वैयक्तिक मत आहे की तास न सोडता सरसकट पेरावं. असं तास मी सु तुरी आपल्या सोयाबीनमध्ये पण सोडलं होतं, तेव्हा पण मला त्या क्षेत्रामध्ये फक्त तेवीसच कट्टे सोयाबीन झाली, पण दाणा बारकावला होता, तो थोडासा वेगळा भाग आहे. आणि आताचा पण आता हरभरा म्हणजे रब्बी म्हणजे आपलं हातातलं पीक असते, ते पण बघा रब्बी हातातलं पीक असल्याकारणाने पण आपल्याला सव्वीसच कट्टे झालेले आहे. आणि तसं यावेळेस ॲव्हरेज कमी आहे. पण माझं असं मत आहे की हे जे सातवं तास आहे आपण सोडतो हे सोडू नये, त्यामुळे ॲव्हरेज घटतो, आपला पण घटला. कारण एवढ्या मोठ्या सहा एकराच्या क्षेत्रामध्ये इथं बघा, इथं अशा लांबन अशा लंबन पट्टी आहे. हे बघा, हे असे लांब आहे, हे इथून हे म्हणजे या बाबुईपासून हे इथून आपण आता एका कोपऱ्यावर आलो आहे तर त्या डी पीपर्यंत, हे बघा ते डी पी आहे तिथं, त्या डी पीपर्यंत असं लंबन पट्टा आहे.
आणि इथं चोवीस पंप पडत होते आपले, चोवीस गुणिले दोन अठ्ठेचाळीस एकोणपन्नास वही आहे इथं, एकोणपन्नास वही. पण आपल्या घरच्या वावरापेक्षा हे दुप्पट नाही. म्हणजे बघा एकोणपन्नास एकोणपन्नास म्हणजे शंभर तासं, शंभर तासं मिनिमम जे आपल्या घरात आपल्या घराजवळ आपल्या वावरात जे होते तसे शंभर तासं म्हणजे सात कट्टे, सात साडेसात कट्टे इथं आपल्याला जर आपल्याला त्या हिशोबाने झाला तर कमी होईल. इथला पण तसा काही नाही. आता हा चला तर मग आपण यावर आज बोलू. हा आपला केलेला आहे सहा एकराचा आणि याला आज दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी याला चौऱ्याण्णव दिवस कंप्लीट झालेले आहे आणि आपले चार फवारे झालेले आहे. हे बघा कसे भरलेले आहेत, भरले आहेत असं काही नाही. परंतु कसं आहे मित्रांनो, हा तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजीचं याची पेरणी आहे आणि ज्यांचीही पेरणी लेट होते त्यांचा वरचा जो दाणा आहे, आपण म्हणतो सहा सात दाण्याच्या वरचे म्हणजे घाट्याच्या वरचे फुलं, ते आलेलेच नाही, आले आणि गळून पडले, कारण ऊनच तेवढी होती, हीट होती. ज्यांचं पाणी देणं शक्य झालं किंवा पाण्याचं नियोजन लवकर होतं त्यांनी पाणी दिलं आणि ते थोडेफार वाचले. <clears throat> परंतु ज्याचं आता आपलं क्षेत्र मोठं आहे, आपलं घरचं सात एकर आणि हे चौदा एकर असं एकवीस एकर क्षेत्र, बारा एकराचं क्षेत्र केलेलं आहे, ते पूर्ण संपूर्ण हरभऱ्याचं आहे. आपल्याला पाणी देणं वेळेवर शक्य झालेलं नाही, त्याच्यामुळं जे वरचा वरचं जे फूल आहे याचं ते संपूर्ण गळून पडलेलं आहे आणि त्या टाईममध्ये आपल्याला पाणी देणं शक्य झालेलं नाही, म्हणून ते फुलं गळून पडले. बघा काही आपला हरभरा आला आहे, ज्या ठिकाणी आधीच असून तळण बसली होती त्या ठिकाणचा हरभरा बघा कसा दिसतो, आला आहे. चौऱ्याण्णव दिवस कंप्लीट झालेले आहे आज चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आज तारीख आहे आणि याला चौऱ्याण्णव दिवस कंप्लीट झालेले आहे. आपला हा हरभरा बघा, इकडून इकडे काही हा हा जो आहे हा भाग आल्यासारखा वाटतो, अजूनही काही हिरवाट आहे आणि हा भाग हा भाग अजूनही हिरवा आहे. आणि एकसारखा नाही येणार आपला हा हरभरा.
म्हणूनच माझं मित्रांनो मत आहे की नका सोडू तास, थोडं सावा जो आहे तो थोडा मोठा करा. आपण बावीसच्या ऐवजी चोवीसमध्ये पेरा, <clears throat> चोवीस इंचमध्ये, पण तास सोडू नका. तास सोडल्यानं म्हणजे संपूर्ण तास आपण म्हणतो की उचलणीसाठी, पेरणीसाठी, आपल्या पाईप उचलणीसाठी किंवा फवाऱ्यासाठी यासाठी मदत होईल आपल्याला. काही होत नाही मित्रांनो. <clears throat> फक्त ज्या ठिकाणी आपला पाय पडतो त्याच ठिकाणचं ते घाटे दबते, बाकी अन्यथा पूर्ण घाटे जसेच्या तसे राहते. ते एक दोन घाटे दबणारच आहे मित्रांनो. आपल्या वावरात आपण नसताना असे कितीतरी जंगली जनावर जातात की त्यांच्या घाट पायाने घाटे फुटते, हे फुटते, मग ते नुकसान नाही का? म्हणून म्हणतो मित्रांनो, थोडा सावा आधीच दोन इंचानं वाढून द्या. वीसच्या ऐवजी बावीस करा, बावीसच्या ऐवजी चोवीस करा, परंतु असा जो आपण सातवा तास सोडलेला आहे हे सोडू नका. <clears throat> यावेळेस वातावरण पण खराब आहे, <clears throat> म्हणूनच लवकर लवकर हरभरे येऊन राहिले आणि उतार्या पण कमी आहे. आमच्या गावात शेवटी दहापर्यंत आहे, आपल्याला नऊ दहाचा ॲव्हरेज बसलेला आहे. साडेनऊ दहा क्विंटलचा आपल्याला ॲव्हरेज बसलेला आहे एकरी. जर तास सोडलेलं नसतं तर उलट जास्त बसला असता आपल्याला ॲव्हरेज, पण आता गेली, झालं ते गेलं. <clears throat> पुढच्या वर्षीपासून आपण सुधारणा करू. सावा मोठा ठेवायचा, परंतु एक तास असं गायब करायचं नाही, कारण त्यानं आपलं थोडं नुकसान होतं. अशा प्रकारचा आपला हरभरा आहे मित्रांनो. येत्या पंधरा दिवसात आपल्याला हा बघा, हा तर लवकरच येईल, पण संपूर्ण येत्या पंधरा दिवसात पूर्ण आपला हरभरा निघून जाईल. सात आठ दिवसातच याला सोंगणीला लागेल, कारण आपला हरभरा लवकर आला. आपल्या हरभऱ्याने पण शंभर एकशे पाच दिवस घेतले आहे आणि आपली वय पण झाली आहे. त्या हरभऱ्याच्या क्षेत्रामध्ये आपण सर्व हे करून वय केलेली आहे. मूंग लावण्याची आपली तयारी सुरू आहे. मुंगाची, उन्हाळी मुंगाची तयारी सुरू आहे. मी त्याचा पण व्हिडिओ टाकेलच. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद.